की या कथेमध्ये नेमका काय श्रवण करायचंय आणि महाराज ही कथा ऐकून आमच्या जीवनात खरंच काही लाभ प्राप्त होईल का? सगळं काम धंदा सोडून आम्ही इथं आलो. शेतातले काम आहेत, कपाशी, अजून ते काय पाणी सोडलेलं, शेत भिजवायचं, ते करायचं, हे सगळं काम सोडून इथं येऊन बसलोत महाराज आम्ही. आपण काही भेटेल का? हा महाराज काही देणार नाही पहा तुम्हाला, मी काही देऊ शकत नाही, कारण मीच एवढा काही अमीर नाही. पण एक गोष्ट मात्र देऊ शकतो, भगवंताचं आणि तुमचं मिलन कसं होईल याचा उपाय मी तुम्हाला नक्की सांगू शकतो. हा, आणि हे माझ्या पदरचं नाही सांगणार श्रोत्यांनो, हे जे व्यासांनी सांगितलंय तेच तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करेल. ऐका, या कलियुगामध्ये सगळ्यांना एक अपेक्षा आहे. कोणती अपेक्षा आहे? प्रत्येकाला वाटतं की मी काय व्हावं, सुखी व्हावं, समाधानी व्हावं. नवे नवे तर कसा मला खऱ्या सुखाची प्राप्ती व्हावी. मग कलियुगामध्ये उद्धार कशाने होईल? तर कलियुगामध्ये उद्धार होईल एकाच गोष्टीने, ते म्हणजे कलियुगी उद्धार हरीच्या नामे, हरीच्या नामे, हरीच्या नामे. कलियुगामध्ये उद्धार कशाने होणार? फक्त भगवंताच्या नामस्मरणाने. हा, शिट्टी वाजू नका. आणि तुम्ही म्हणाल महाराज हे देवाचं नाव घ्यायला असं काही पात्रता लागते का? नाही महाराज, नाही. इथे सकळाशी येते आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आवाज कमी झाला, ऐका. अशा प्रकारे श्रीमद भागवत महापुराणाचं अनुष्ठान करायचं. काय करायचं? आणि या यज्ञामध्ये मातांनो जबाबदारीने बोलल तुम्हाला, सुज्ञ अशा माता मंडळी आहेत, मोठं कुंकू लावणाऱ्या ज्या आहेत ना नाट्यवाल्या, त्यांना विशेष जास्त सांगेल की हा यज्ञ करत असताना शुद्ध भावनेने या ठिकाणी यावं लागतं. मनात चिंगूसपणा, आळस, कपट या जर गोष्टी तुम्ही घेऊन आलात तर माझा भगवंत स्वीकार करत नाही. तीन चार गोष्टी सांगितल्यात पहा या ठिकाणी. इथे शुद्ध भावना, इथे तुम्ही नाही भगवंताला काय दिलं तरी चालेल, एक शुद्ध भावनेने फक्त काय एक पुष्प जरी दिलं, पत्रम पुष्पम फलम तोयम यौमे भक्त्या प्रयश्यते.
हा. आता एखाद्याला इच्छा असती वा, नाही नाही महाराज मी पंगतच देणार आहे, खूप मोठं आहे ना. एखाद्याला इच्छा झाली मला पंगत द्यायची एकट्याला, देऊ शकतो. एखादा मला मला 4 जणांना द्यायची, आम्हाला देऊ शकतात. एक सांगू हो, तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय म्हणतात तुम्ही संपत्ती कमवली ना, कमवत असताना उत्तम मार्गाने जर कमवली तर ती गेली पाहिजे चांगल्याच ठिकाणी. काय आणि चांगलं जे कार्य असेल त्या ठिकाणी तुम्ही सहाय्य केलं पाहिजे बरं. हा, जबाबदारीने सांगेल ग्रामस्थ मंडळीला, वार्षिक 7 दिवसाचा सप्ताह आहे, खूप मोठी ज्ञानगंगा वाहत आली गावामध्ये, संधीचं सोनं करून घ्या. अरे एकदा ही ज्ञानगंगा वाहत वाहत निघून गेली, आटून गेली, नंतर कोट्यावधी रुपये टाकले तरी बी स्नान घडत नाही. बघा, सुज्ञ व्हा, ज्ञानी व्हा. ज्ञानी माणसांनाच सांगतोय मी, कळत आहे महाराज, पण कधी कधी वळत नाही, काय करावं त्याला, काय करावं लागतं तुम्हाला? संधीचं सोनं करून घ्यावं लागतं. कुठे जात नाही तो. तुम्ही 10 रुपये माझ्या भगवंताला जर दिले तर त्या 10 रुपयाच्या मोबदल्यामध्ये माझा भगवंत तुम्हाला 10,000 दिल्याशिवाय राहत नाही, असा माझा भगवंत आहे. हा, म्हणून दान केलं पाहिजे. कोट्याधीश माणसं आहेत, पण दातृत्वाची नियतच त्यांच्याकडे नाही महाराज. उपयोग आहे तुमच्या धनाला, संपत्तीला तुमच्या झिरो किंमत आहे, झिरो. पण दान, झोपडीत राहतो माणूस, झोपडीत राहणारा माणूस जर म्हटला महाराज गरीब आहे हो मी, पण कृष्ण कथेला चाललात तुम्ही, हे माझे 200 रुपये 500 रुपये घेऊन जा, माझा भगवंत विठेवरून खाली उतरेल, त्याच्या झोपडीवर त्याला दर्शन द्यायला जाईल, याच्यात कुठलीच शंका नाही. एवढा घननीळ आणि दयाळू माझा भगवंत आहे, त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे बरं, नक्की प्रेम करा त्याच्यावरती. म्हणून कल्पतरू सारखं असणारे हे भागवत महापुराण दरवर्षी तुम्ही श्रवण करतात. या भागवत महापुराणामध्ये माझ्या भगवंतांनी वास केलेला आहे. भगवान परमात्मा ज्यावेळेस अवतार कार्य संपवून स्वतःच्या धामाला निघून जातात, जात असताना अनेक तुमच्या माझ्यासारखे भक्त जवळ गेले आणि देवाला म्हणू लागले, ऐका व्यवस्थित, लक्ष विचलित होऊ देऊ नका. देवाला म्हणू लागले, देवा तुम्ही निघून गेल्यानंतर आम्ही कसं राहायचं?
देव जरी झाला ना तरी राहता येत नाही, त्याला पण निघून जावं लागतं. येथे नाही उरो आले अवतार, एरते पामार जीव किती हो. येथे नाही उरो आले अवतार, येथे नाही उरो आले अवतार. भगवंत म्हणतात मी देव झालो, मला पण एक दिवस निघून जावं लागतं. आपले काही लोक काय म्हणतात, अरे लय चांगला माणूस होता, निघून गेला हो. अहो तेच नाही, श्रीमंत असू द्या, गरीब असू द्या, ज्ञानी असू द्या, तरी पण एक दिवस निघून जावं लागतं. आणि जात असताना आपण शरीराने जरी निघून गेलो ना, आपण शरीराने जरी निघून गेलो मायबाप, तरी नावाने कमीत कमी 50 वर्ष तरी राहिलं पाहिजे. याला जीवन म्हणतात, याला जीवन म्हणतात. अशा भगवान कृष्ण कन्याच्या जवळ सगळे आपल्यासारखे भक्त गेले. मी पण होतो त्याच्यात, तुम्ही पण सगळे होतात. देवाला विनंती केली, देवा तुम्ही गेल्यानंतर आम्ही काय करायचं, कसं जगायचं? देव म्हणाले, अरे भक्तांनो, त्याच्यात उद्धव नावाचा एक भक्त होता मायबाप. उद्धवाची आणि भगवंताची दिव्य मैत्री ऐकला असेल तुम्ही. त्यावेळेस भगवंत म्हणतात, ऐका भाविकांनो, माझ्यावर प्रेम करणाऱ्या श्रोत्यांनो सांगतो तुम्हाला, मी जरी या शरीररूपाने चाललो असलो तरी माझ्यामधलं दिव्य ज्ञान, माझं स्वरूप, संपूर्ण तेज या भागवत महापुराणामध्ये टाकतोय. म्हणून व्यास महर्षी वर्णन करतात, स्वकीयं यद्भवेत तेजं, स्वकीयं यद्भवेत तेजं तच्च भागवते ददा, किरोधाय परउष्णोऽयं श्रीमद्भागवतार्णवम्।
काय म्हणतात? तेनेयं वाङ्मयी मूर्ती प्रत्यक्षा वर्तते हरी, सेवनात श्रवणात दर्शनात पापनाशिनी. व्यास महर्षी म्हणतात, भगवंताने श्रीमद भागवत महापुराणामध्ये प्रवेश केला. भगवान परमात्मा वैकुंठाला गेले नाही, भगवान परमात्मा क्षीरसागराला गेले नाही मातांनो, तर या भागवत रूपी क्षीरसागरामध्ये माझ्या कृष्ण कन्याने प्रवेश केला. भाग्यवान पृथ्वीतलावरील सर्व जीवसृष्टी, मनुष्य सृष्टी, त्यांना ज्यावेळेस भगवंताचं दर्शन घ्यावं वाटेल, ग्रंथ उघडा, त्यावेळेस माझ्या कृष्ण कन्याचं दर्शन होत आहे. म्हणून हा ग्रंथ पुस्तक नाही, हा ग्रंथ त्या ठिकाणी काय आहे तर ग्रंथ काय आहे ऐकायचंय. ग्रंथ नव्हे हा श्री कृष्ण गीते वेदे मन पूर्ण, अनन्य होता या शरण. पुढे काय? खचित टळे जन्म मरण, त्रिताप जाती चिरये शांती, नाथ ही वदती कृष्णपती ठेवू माता, आरती करो तुझ भगवंता. जय हो
जय श्री भागवता, आरती करो तुझ भगवंता.
झाली आरती, संपलं. काय आजची कथा असं असतं काय? बघा, ओम महाराज म्हणले मग जाऊ का? राहिले अजून थोडं. हे हे मध्ये आलेलं सांगत होतो मी. हा. आणि कथा ऐकताना कशी ऐकायची? चातक होऊन कथा श्रवण करा. म्हणून ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण. आणि या ग्रंथाच्या श्रवणाने खरंच तुम्हाला सांगेल, 84 योनी, ज्या योनीमध्ये जो फेरा आहे आपला, याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर काय? कृष्ण कथा. आणि ही कथा त्या ठिकाणी व्यास महर्षी वर्णन करू लागले. सुरुवातीला या कथेमध्ये महात्म्याचे काही अध्याय आलेत पहा. महात्मे एक नाही दोन नाही तर 6 अध्याय आलेत सुरुवातीला. हे कोणत्या पुराणामधले? पद्मपुराणांतर्गत आलेले हे चरित्र आहे, भागवत महापुराणातलं नाही. अजून आपण भागवत महापुराणामध्ये प्रवेश केला नाही. पद्मपुराणातल्या पहिल्या अध्यायातील पहिला श्लोक आहे कोणता? सच्चिदानंद रूपाय, की सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. 2 मिनिटात हे 2-3 श्लोक बघायचे आणि लगेच त्या ठिकाणी भक्ती ज्ञान वैराग्याकडे पळायचं. म्हणजे उड्या जास्त मारायच्या नाही, काही सुटू पण द्यायचं नाही आणि सुटल्याला तुम्हाला कोणाला कळू बी द्यायचं नाही. बोला राधे राधे. हे तुम्हाला हक्काने सांगतोय, कोण असं सांगायला हो? सुटल्याला कळून द्यायचं नाही हे सांगितल्यावर नाही का महाराजाला गाठायचे कुठं? ऐका, या प्रथम श्लोकामध्ये भगवंताच्या रूपाचं गुणाचं वर्णन केलंय. तो कसा आहे? घननीळ सावळा आहे एवढंच माहिती तुम्हाला. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी तेथे माझे हरी, किंवा झनी दृष्टी लागो तुझ्या सगुणपणा तेने माझ्या मना बोध. एवढं माहिती आहे तुम्हाला. पण इथं वर्णन कसं आलंय? सत चिद आणि आनंद घन असणार. ए साऊंड पासून सारखा बाळांनो. सदघन चिदघन आणि आनंद स्वरूप असणार तो भगवंत. थोडक्यात सांगाल, हा सत्य स्वरूप असणारा आणि साक्षात त्या ठिकाणी विश्वाची उत्पत्ती करणारा तो आहे. आमच्या जीवनामध्ये महाराज काय लाभ आहे? तर 3 तापाने त्रस्त आहेत आपण. किती तापाने? एका आजीला म्हणलं ताप कळतो का तुम्हाला? ताप. ती म्हातारी होती. किती म्हातारी होती? कुट्ट म्हातारी झालेली होती. लय अनुभव होते तिच्या डोक्यामध्ये, पांढरे पांढरे केस झालेले. बोलत असताना तोत्र बोलायची थोडं, पण मयळ वृत्ती. अरे बाबा असं म्हणायचे, गोड बोलतोस पण मला पण सगळं येतंय म्हटली. काय म्हटली? मला सगळे ग्रंथ ऐकलेत म्हणली मी, सगळे ग्रंथ ऐकलेत, सगळे त्या ठिकाणी पाठ आहेत म्हणली. आता पाठ आहे म्हटल्यानंतर मी समजून गेलो, एक एक ओवी अशी तिच्या पाठ नसणार, पाठ आहेत म्हणजे तिने ऐकलेत भरपूर ग्रंथ, असं तिला म्हणायचं असेल. मग ती म्हटली, महाराज ताप माहिती म्हणे मला, ताप. एवढं कोणचा ताप माहिती आहे? संसारिक नव्हती ती, म्हणजे संसारात राहत होती, जीवन जगत होती, पण सगळं चित्त परमार्थात होतं तिचं. ती म्हटली देव भेटत नाही म्हणून मला पश्चाताप होतोय. ऐकलं काय? देव भेटत नाही म्हणून मला पश्चाताप होतोय. एक ताप माहीत झाला मला. पुन्हा काय म्हटली? कुटुंबातल्या व्यक्ती मला मंदिराकडे जाऊ देत नाहीत म्हणून मनस्ताप होतोय. दोन ताप तर सांगितले तिने. आणि तिसरा ताप सांगितला, हे सगळं सहन होत नाही म्हणून माझ्या शरीरामध्ये ताप निर्माण होतो, हिवताप. दर्शन घेतलं त्या आजीचं, म्हणजे आजी तुम्हाला काय अपेक्षा आहे? ती म्हटली, महाराज आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिभौतिक तापातून मला मुक्त व्हायचंय म्हणून देवाचं भजन करते, पण त्याच्याकडे जाण्यासाठी मला संधीच उपलब्ध होईना. धन्य ती माता. हा, वयाने म्हातारी झाली पण विचाराने पण ती त्या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत तिचा विचार एकच, देह जावो आत्मा राहो आणि पांडुरंगी दृढ भाव. अशा तिन्ही तापातून नष्ट करणारा कोण आहे? तो असणारा भगवंत. व्यास महर्षी म्हणतात पद्मपुराणामध्ये, या तिन्ही तापातून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर तुम्ही काय करा, श्री कृष्णाय वयम नमः. याच्यातून मुक्त व्हायचं आहे तर काय केलं पाहिजे? त्या श्रीकृष्ण कन्हैयाला मनोभावे शरण गेलं पाहिजे.